नमस्कार मंडळी, तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही पाहतच आहात, मम्मी बसलेली आहे, मुठे शेतातून आणलेले आहेत आणि ते काढायला बसलेले आहे. तर आजचा बेत आहे मुठ्यांचं कालवण. तर भरलेली मुठी कसे बनवतात तर ते आज मी दाखवणार आहे. गावाकडची पद्धत आहे आणि खूप सोप्या आणि साध्या शब्दात सांगितलेले आहे. तर इथे घेतलेले आहेत. हा एक खेकड्यांचाच प्रकार आहे, फक्त हे व्हाईट कलरचे असतात आणि हे पावसाळ्यामध्ये येतात. शेतामधली मोस्ट ऑफ बाहेर ठिकाणी पण भेटतात असले मुठे, पण बाहेर ठिकाणची घ्यायची नाही कारण ती खराब असतात. शेतामधले व्हेजिटेरियन असतात, शेतामधले दुसरं काहीही खात नाही, फक्त ते जे पीक आहे तेवढंच खात असतात, तेवढ्या एरियामधलेच असतात आणि मग तेच घ्यायचे. तर मग हे घेतलेले आहे आणि यांचे ह्याचे शिगडे काढून घ्यायचे, हे सगळं साफ करून घ्यायचं. हे बघा कसे नाचतायत. तर हे असं काढून घ्यायचे आणि नंतर सगळं सगळी जी घाण वगैरे आहे ना ती सगळी साफ करून घ्यायची. नांगे ठेवायचे असतील तर तुम्ही ठेवू शकता. आता आम्ही कसं दोन दोन ठेवलेले आहेत, ज्या बारक्या बारक्या आहेत त्या काढलेल्या आहेत आणि व्हाईट कलरचे असतात तेच तेच हे असतात. बघा हा ब्लॅक कलरचा आहे ना, हा चिंबोर आहे, हा मुठे नाही बोलू शकत, मुठे व्हाईट कलरचाच असतो. खूप प्रकार आहे त्याच्यामध्ये. आमच्याकडे म्हणजे ह्यांना बोलतात काही, आता ह्यांना ह्याला चिंबो चिंबोरी बोलतात, गोरी गोरी चिंबोरी बोलतात. काही शेतात बोध्या म्हणजे एकदम जरा चपटा भाग असतो खेकड्याचा, त्याला बोधी बोलतात आणि हा जो व्हाईट कलरचा आहे त्याला मुठे बोलतात. तर हे बघा आता ह्याच्या ह्याचा जो कव कवच आहे ना तो काढून घ्यायचा आणि साफ करून घ्यायचा आहे. तर मम्मीनी पाणी घेतलेलं आहे डब्यामध्ये आणि साफ करून ठेवते. एक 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 त्याची कवटी काढून घेते. कवटी आपल्याला साफ करूनच घ्यायची आहे, कारण याच्यातच आपलं जे मेन मुठी भरण्याचं काम आहे, म्हणजे जे सारण आपण भरणार आहोत ते ह्या कवट्यामध्येच भरणार आहोत, त्याच्यामुळे हे आपल्याला घ्यायचंच आहे. तर हे बघा, हे असं साफ करून घ्यायचं व्यवस्थित.
मम्मीचे बिचारीचे हात पाण्यामध्ये शेतामध्ये काम करून करून पूर्ण थंड झालेले आहेत आणि त्याच्यामुळे तिचं असं सुरकुत्या पडलेल्या आहेत हाता हाताला बिचारीच्या. आणि मी हे सांगते कारण चिंबोरी किंवा हे मला त्याची भीती वाटते, ते मला नाही जमत, काढता नाही येत, त्याच्यामुळं मग तिलाच आणि तिला तिच्या हाताला ती चव आहे. कारण आपण किती पण केलं, आपण मॉडर्न जमान्यातले आहोत, आपल्याला काही गोष्टींचा अंदाज नसतो, त्यांच्याकडूनच ह्या गोष्टी शिकायच्या असतात. सो आपण त्या गोष्टी त्यांच्याकडूनच शिकायला हव्यात. म्हणून मग ही रेसिपी आज पूर्णपणे ती करणार आहे तिच्या पद्धतीत आणि मी शिकणार आहे. तर फक्त हे शिकण्यापुरतं आणि तुम्हाला दाखवण्यापुरतेच व्हिडिओ आहे. तर हे जे आहे ना, हे बघा, हे सगळं घाण आहे ना, हे सगळं साफ करून घ्यायचं, अजिबात ठेवायचं नाही. आणि आता हे तुम्हाला येलो येलो दिसते तर ठीक आहे, हे मी एका पाण्यात दाखवलं आहे तुम्हाला, पण ते दुसऱ्या पाण्यामध्ये पण मी वॉश करून घेणार आहे. फक्त सगळं एकत्र ठेवलेलं आहे म्हणून मग ते तसं ठेवलं आहे, पण ते सगळ्या ह्याच्यातून आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. अजिबात कुठलीच घाण ठेवायची नाही. ह्या जिवाळ्या आहेत ना, ह्या पण काढून ठे टाकायच्या आहेत, त्या पण अजिबात घ्यायच्या नाहीत, पूर्ण साफ करून घ्यायचं आहे. आणि आता इकडे बघा, खोबऱ्याचं वाटण करायला ठेवलेलं आहे. एकीकडे मी ते सगळं धुवून घेतलं आहे, एक दोन ते तीन पाण्यात धुवून घ्यायचं आहे स्वच्छ एकदम. आणि इकडे खोबरा करपवण्यासाठी ठेवलेला आहे, चुलीवर ठेवायला भेटला नाही कारण पावसाळ्याचं कसं होतं वातावरण, जास्त चूल पेटवता नाही येत, लाकडे सगळी भिजून जातात, त्याच्यामुळे मग जमत नाही. आणि आता इथे घेतलेला आहे रवा, रव्यामध्ये थोडा टाकलेला आहे तांदळाचा पीठ. तुम्ही इथे वेगवेगळ्या प्रकारचं पीठ घेऊ शकता, त्याच्यात काहीच वाद नाही. आणि आता आपण ह्याच्यामध्ये मसाले वगैरे ॲड करू. तुम्ही बेसन थोडं घेऊ शकता किंवा कॉर्नफ्लॉवर टाकू शकता, जर तुम्हाला वेगळा पीठ अजून ॲड करायचा असेल तर. हे बघा, ते इथे मला बेसन हवा होता म्हणून मग मम्मीनी बेसन घेतला, कारण बेसनमध्ये कसं होतं की टेस्ट एनहान्स होते. तुम्ही आलू आलूवडी जेव्हा बनवत असता तेव्हा जे तुम्ही पिठाचं सारण बनवता, वेगवेगळे पिठं यूज करता ना, तर तसंच पीठ तुम्ही यूज करू शकता. सेम आलूवडीचा जो सारण बनवायचा असतो ना, सेम सेम तसाच बनवायचा असतो, त्याच्यामध्ये काही वेगळं नाही आहे. अगदी चव त्या पिठाची तशीच सिमिलर असते, फक्त प्रमाण थोडंफार कमी जास्त असतं. तर इथे आता खोबऱ्याचं वाटण टाकलेलं आहे, काला खोबरा करून हा वाटण टाकला आहे. आणि आता हे आपण मिक्स करणार आहोत. सोबतच मसाले वगैरे पण आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. हे बघा, हे टाकून झालेलं आहे माझं. आणि आता याच्यामध्ये मी टाकलेला आहे लसूण ठेचलेला. जर तुमच्याकडे जिंजर गार्लिक पेस्ट असेल तर ती सुद्धा टाकू शकता, त्याने सुद्धा टेस्ट चांगली लागते. पण आपला खोबरा लसूण ठेचलेलाच बरा ना, ताजा आहे ते मिक्सरवर किंवा पेस्ट करून किती दिवसाचं पॅकिंग ते घालण्यापेक्षा जितकं आपल्याला नॅचरल गोष्टी ठेवता येतील तेवढ्या ठेवाव्या. तर इथे घेतलेला आहे मसाला. मी त्यांना कन्सिडर नाही करत की हे असंच आहे, पण ज्या गोष्टी आपल्याला जितक्या व्यवस्थित म्हणजे ज्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहे त्या गोष्टीचा आपण कंटाळा नाही करायला पाहिजे. तर इथे लाल तिखट टाकलेलं आहे आणि हळद टाकलेली आहे. आता हे आपण मिक्स करू. सोबत गरम मसाला टाकलेला आहे. तुम्हाला जर चिकन मसाला याच्यामध्ये टाकायचा असेल किंवा वेगवेगळे मसाले असतात, तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे मसाले टाकू शकता, त्यांचं प्रमाण टाकू शकता. फक्त मसाल्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवा, म्हणजे जेव्हा आपण पिठामध्ये ते मिक्स करू ना तर एकदम फिका फिका लागायला नाही पाहिजे, टेस्ट पण लागायला पाहिजे. सोबत आता चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे मी याच्यामध्ये. आणि आता लावणी सुरू झालेली आहे, तर प्रत्येक म्हणजे प्रत्येक ठिकाणी लावणी चालू झाली आहे. त्याच्यामुळे ह्या सीझनला मुठ्यांचा आमच्याकडे कालवण केलाच जातो, कारण लावणी केल्यानंतर त्या शेतामध्येच ते मुठे सापडतात लावणी करताना. तर आता हे सगळं आपण एकत्र मिक्स करू. हे बघा, असं मिक्स करायचं आणि थोडा थोडा पाणी टाकायचा. तर आता इथे पाणी जो यूज केला आहे तो कुठला पाणी यूज केला आहे, चिंचेचा पाणी. म्हणजे जो चिंच आहे ना ती आणि खोबऱ्याचं वाटण जे राहिलेलं होतं तर ते मिक्स केलेलं आहे. थोडं थोडंसं आपण असंच पाणी टाकून घेऊ.
दुसरा पाणी याच्यामध्ये कुठलाच यूज नाही करायचा. एक चिंचेचं पाणी आणि खोबऱ्याचं पाणी म्हणजे काय, तर जो खोबरा वाटला होता ना तर त्याच्यामधला जो पाणी आहे तो मी इथे यूज केलेला आहे. म्हणजे सार नॉर्मल पाणी यूज न करता जो पाणी आपण कशाला यूज करतो आहे तर ओलावा राहण्यासाठी आणि पीठ वगैरे आतमधला शिजण्यासाठी, बरोबर. तर मग त्याच्यामध्ये खोबऱ्याचं जे राहिलेलं होतं मग तेच थोडंसं मिक्स केलेलं आहे, दुसरं काय केलेलं नाही याच्यामध्ये. आता पीठ तर झालेलं आहे, हे बघा हा पीठ कंप्लीट झालेला आहे. आता आपल्याला हा लावून घ्यायचा आहे आपल्या मुठ्यांना. तर हे बघा मुठ्या आहेत आणि आता हे आपण एक एक करून पीठ लावून घेऊ. तर इथे ही एक कवटी घेतलेली आहे, ह्याच्यामध्ये पीठ टाकून घ्यायचं, असं पूर्ण भरायचं, हे बघा असं पूर्ण भरायचं आणि त्याला पॅकिंग जो आपला पेंदा आहे तर त्या पेंद्याला असं लावायचं. आता ह्याला आपण सुतानी बांधून पूर्ण तयार करायचं. हे बघा असं सुतानी बांधायचं, फक्त जो खाताना सूत काढायचा, नाहीतर मग असं व्हायला नको खाताना सूत घेतला आणि खाल्ला तर तो फक्त बांधता म्हणजे खाताना सूत काढायचा. आपल्याला इतकं तर भान असतंच. तर हे असेच आपल्याला करून घ्यायचे आहेत. कवटीमध्ये असं टाकायचं आणि मग तो पेंदा त्याच्यावर ठेवायचा आणि दोरीने बांधून म्हणजे सुताने बांधून त्याचा एक खेकडा तयार करायचा, मुठ्या तयार करायचा. आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्रमाण पिठाचं भरू शकता, कारण इथे आम्ही कसं पॅक भरलेलं आहे ना, तर तुम्ही कमी पण भरू शकता, प्रत्येकाच्या आवडीनुसार आहे. आम्ही जितका पेंदा खात नाही ना तेवढा पीठच खातो तो शिजल्यानंतर, कारण तो पीठ खूप छान लागतो, चवीला लागतो.
हे असंच आपल्याला करून घ्यायचं आहे, एक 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 करून. तर ही व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कॉमेंट करा. हे बघा, आणि मस्त पावसाचं वातावरण झालेलं आहे. पावसातलीच ही व्हिडिओ आहे, जुनी व्हिडिओ नाही आहे, नवीनच व्हिडिओ, आत्ताची व्हिडिओ आहे. हे असंच आपण सुतानी बांधून घ्यायचं आहे, सगळं हे असंच करून घ्यायचं आहे आणि नंतर मग ते आपल्याला कालवण घालायचं आहे. तर प्रोसेस पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल की काय नक्की प्रोसिजर आहे आणि कशा पद्धतीत बनवलेलं आहे. तर प्रोसेस खूप सोपी आहे, फक्त थोडंसं लक्ष लावलं ना तर ऑटोमॅटिक तुम्हाला समजून जाईल. आणि हे तुम्ही नॉर्मल खेकड्यांचंसुद्धा करू शकता, पण आपल्याकडे कसा खेकड्यांचा कालवण म्हणजे एक ग्रेव्हीवाला असतो, एकदम वाटण वगैरे टाकून. तर मुठ्यांचा कालवण होत नाही, शक्यतो गावामध्येच होतो. आणि मुठे कसं सगळीकडेच मिळत नाही, गावामध्ये मिळतात, शहरामध्ये मिळत असतील पण खूप कमी प्रमाणात, कारण शहरामध्ये मी सुद्धा राहिले पण मला कुठे दिसले नाही. काही ठिकाणी मिळत असतील पण खूप कमी प्रमाणात असेल. तर हे आपलं असं बांधून झालेलं आहे आणि आता आपल्याला वळायचं आहे कालवणाकडे. तर बघू शकता हे आपलं झालेलं आहे. आणि आता मी कढई घेतलेली आहे, छोटीच कढई घेतलेली आहे आणि जेवण गॅसवरच बनवणार आहे, कारण तुम्हाला मी मगाशीच बोलले की जेव्हा पाऊस चालू होतो ना तेव्हा चुलीवरचं जेवण थोडं कमी होतं, कारण लाकडं वगैरे सगळी ओलीच होतात, त्याच्यामुळे ते लगेच त्यांना आग पेटत नाही. त्याच्यामुळे ऑप्शनल आहे, हे करावं लागतंच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं घाई असते ना तेव्हा सगळ्याच गोष्टी पॉसिबल नाही होत, दाखवायचं पण आहे या गोष्टी, gavakdchya goshti, आणि व्हिडिओ पण बनवायचे आहे. तर त्यासाठी पुरे आता मी खूप <laughs> जास्त बोलले आणि व्हिडिओ खूप पुढे चालली आहे. तर कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे आणि तेलामध्ये मी टाकलेला आहे लसूण आणि हळद टाकलेली आहे. आणि आता मी टाकणार आहे मसाला. तर मसाला घेते मी. इथे मी लाल त तिखट घेतलेला आहे आणि आता मसाला पण टाकून घेणार आहे. आणि हे बघा, हे जे बांधलेलं आहे ना, जे मुठे बांधलेले आहेत ते आपण डायरेक्ट ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. तुम्ही दुसरा ऑप्शन आहे, तुम्ही हे वाफवून पण म्हणजे वाफवून घ्यायचे आणि नंतर मग कालवण बनवायचं, तर तशा प्रकारे पण बनवू शकता. आणि ही वेगळी पद्धत आहे. तर हे सगळे घेतलेले आहे ना, आता हे सगळं आपण टाकून घ्यायचं आणि हे पूर्ण आता हा जो पीठ राहिला होता थोडासा, तर त्याच्यामध्ये मी पाणी म्हणजे मम्मीनी पाणी टाकलेलं आहे आणि आता ही ग्रेव्ही होऊन जाईल म्हणून हा पूर्ण पीठ ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि कदाचित ही रेसिपी तुम्हाला थोडीशी वेगळी वाटत असेल, कारण नेहमीच्या जेवणासारखी नाही आहे, पूर्ण प्रमाण वेगळं आहे, पूर्ण रेसिपीच वेगळी आहे. कारण अशा पद्धतीमध्ये खूप कमी प्रमाणात भेटत असेल. गावाकडच्या व्हिडिओज जर तुम्ही बघितलात किंवा मुठ्यांची व्हिडिओ बघितली तर ती हमखास तशीच असते. आता हे पूर्ण शिजवून घ्यायचं होतं आणि ते शिजवलं आहे. तर हे बघा, हे कंप्लीट झालेलं आहे. तर तयार आहे आपलं मुठ्यांचं कालवण.